इथे बघा किती मुसळधार असा पाऊस पडतोय. म्हणजे मध्ये जरा पावसाने विश्रांती घेतली होती, त्यानंतर आत्ता खूप खूप कालपासून तिथे मला वाटतं काहीतरी शेतामध्ये काहीतरी काम चालू आहे. इथे बघा, तिथे शेतामध्ये काम चालू आहे काहीतरी. आता एवढ्या पावसामध्ये पण लोक काम करतात आणि इथे आम्ही चादरी घेऊन झोपा काढतोय. बघा किती मस्त वातावरण आहे, खूप सुंदर असा पाऊस पडतोय. आम्ही सगळी झाडं बघा इथे आणून ठेवली आहेत, कारण का जी आम्ही ही झाडं सगळे टॅरेसवर ठेवली होती आधी, पण माहीत नाही टॅरेसच्या पाठीमागून उंदीर मामा येऊन एक एक झाडांची पानं खाऊ लागले. मग आम्ही ती सगळी झाडं आम्ही इथे आणून ठेवली गॅलरीमध्ये. इथे आम्ही हे भोपळ्याचं झाड लावलं या मटक्यामध्ये. बघा वेल, पहिला खूप मोठा वेल आला होता, तो उंदीर मामाने खाऊन टाकला. मग आता आम्ही परत वेल लावला, मग आता पण छान आलाय बघा. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शेपूची भाजी आणि माझी पद्धत कशी आहे शेपूची भाजी बनवण्याची ती रेसिपी आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भाजी घेऊया पहिल्यांदा आपण. बघा माझ्या फ्रीजमध्ये असं सगळं मी सामान ठेवलं आहे. तर खाली मी ते पिशवीमध्ये शेपूची भाजी अशी पिशवीमध्ये घालून ठेवली होती, म्हणजे जेणेकरून ती वाळत म्हणजे सुकतसुद्धा नाही आणि व्यवस्थित फ्रेश राहते पिशवीत घालून ठेवली. बघा कशी फ्रेश अशी शेपू राहिली आहे पिशवीत ठेवल्यामुळे. तर आता ही आपण साफ करून घेऊया आणि त्यानंतर धुवूया स्वच्छ आणि त्यानंतर पाणी नितळलं की चिरून घेऊया. इथे बघा आपण साहित्य काढून ठेवले शेपूची भाजी करण्यासाठी. मी इथं शेपू अशी बारीक चिरून घेतली आणि मी जास्त करून देठं पण घेतलेत बघा, कारण काही कवळी कवळी भाजी होती त्यामुळे देठं पण घ्यायची, कारण का आपण म्हणतो देठामध्ये जास्त विटॅमिन्स असतात, पण फक्त पानं घेण्यापेक्षा थोडी कवळी देठं असेल तर ती पण घ्यायची, म्हणून मी पण देठं वगैरे घेतलेत बघा, दिसत असेल तुम्हाला बघा देठं. नंतर ही मुगाची डाळ आहे, ती मी एक 20-10 मिनटं आधी भिजत घातली होती. त्यानंतर तेल, मीठ, इथे 8-10 लसूण पाकळ्या घेतल्यात आणि मिरची, या तिखट नाहीत म्हणून ह्या 4 मिरच्या घेतल्यात मी. तर ते बारीक मी चिरून घेते आधी मिरच्या. इथे आता आपण गॅस चालू करून घेऊया. कढई तापेपर्यंत आपण काय करूया, हे जे लसूण पाकळ्या आहेत ते लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये चेचून घेऊया. मी शक्यतो चेचून घालते, तर मी आता ही लसूण चेचून घेतली आहे. आता मी कढईमध्ये तेल टाकून घेते. या पालेभाज्यांना तेल थोडंसं जरा जास्त टाकावं लागतं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपण हे लसूण जी चेचली आहे ते टाकून घ्यायची.
चेचल्यामुळे काय झालं, लसणाचे बघा कसे बारीक बारीक तुकडा, म्हणजे इन केस मुलांनी जर लसूण जर आपण कापून टाकली तर मुलं काढतात. तर आता हे कसं तुकडे तुकडे झाले तर ते भाजीच्या ह्याच्यामध्ये मिक्स होऊन जातात आणि मग ते मुलं खातात, त्यांच्या पोटात तरी जातं ते लसूण. तर आता लसूण चांगली भाजली आपली. तर आपण मिरची जी आपण इथे बारीक करून ठेवली इथे, ती मिरची आपण आता टाकून घेऊया. आता आपल्या मिरची चांगली भाजली आहे, तर ही डाळ भिजत घातली होती, ती डाळ आता आपण टाकून घेऊया, मुगाची डाळ यामध्ये. भिजवून ठेवल्यामुळे डाळ काय होते की पटकन शिजली जाते, त्यामुळे एक 10-15 मिनिटं आधी डाळ तुम्ही भिजत ठेवली ना, पालेभाजीत आपण शक्यतो पाणी घालतच नाही, त्यामुळे जर डाळ भिजत ठेवली ना तर ते पटकन शिजले जाते. मग आता आपली डाळ टाकली मी, आता चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेते. त्यानंतर आपण आता ही भाजी टाकून घेऊया यामध्ये. सर्व मिक्स करून घेऊया एकत्र. आता आपण एक 10 मिनिटाला झाकून ठेवूया, म्हणजे मध्ये मध्ये बघत राहायचं, नाही तर कसं पाणी जर आटलं तर भाजी करपेल, म्हणून मध्ये मध्ये आपण लक्ष ठेवूया. गॅस जरा बारीक करते कारण का डाळ पण आपल्याला थोडीफार यायला पाहिजेत, सो म्हणून आपण एक झाकून ठेवूया, वाफेने ते पूर्णपणे शिजून येईल. झाकून ठेवते, मध्ये मध्ये चेक करूया की भाजी शिजली की नाही. बघा आपली मस्तपैकी आता भाजी म्हणजे अजून तयार झाली नाही, थोडंसं अजून एक आपल्याला थोडा वेळ ठेवावी लागेल. पण भाजीचा कलर वगैरे पण चेंज नाही झाला आणि खूप छान भाजी तयार झाली बघा. तर एक अजून थोडंसं आपण एक 5 मिनटं ठेवूया आणि मग परत एकदा मध्ये मध्ये चेक करत राहायचं, कारण का म्हणजे पाणी आटलं असू शकते आणि करपू शकते भाजी. सो मध्ये मध्ये आणि मग हे बघा आता आपली भाजी मस्तपैकी तयार झाली आहे. आता आपण भाकरी करून घेऊया. आणि शेपूची भाजी तयार झाली आहे बघा. सो आता आपण जेवायला घेऊया. आज आमच्या जेवणामध्ये आहे मला दाखवलेली शेपूची भाजी मस्तपैकी बघा, पुलाव आणि भाकरी आणि लोणचं. तर आज हे आपलं जेवण आहे. तर आता आपण टेस्ट करून बघूया भाजी कशी झाली. तुम्हाला आमची आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.